नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतकरी पुत्र यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, अत्यंत महत्त्वाचा विषय असा आहे की दूध आपल्याला जे दुधाचे भाव सरकारने 5 रुपयाचे अनुदान देणार आहे, याची काल सरकारनं शासन निर्णय घेतलेला आहे. तर शेतकरी बांधवांनो, आपण शासन निर्णय आपण आता थोडक्यात आणि कमी कालावधीमध्ये समजून घेऊया की बाबा हो, सरकारनं जे 5 रुपये अनुदान दिलं हे कसं दिलं, काय दिलं, शासनाचं GR कशा संदर्भात आहे. मित्रांनो, याच्यामध्ये असं सांगितलेलं आहे की राज्यातील सहकारी दूध संघ व खाजगी दूध प्रकल्प याच्यामध्ये संकलित होणाऱ्या गाय दुधाकरिता दूध उत्पादक शेतकरी यांना प्रति लिटर 5 रुपये इतके अनुदान हे सरकार आपल्याला देणार आहे. आता हे कशा प्रकारे देणार आहे? तर सहकारी दूध संघ व खाजगी दूध प्रकल्पामार्फत दूध उत्पादक शेतकरी यांना याचा फॅटचं प्रमाण जे 3.5 किंवा मग 8.5 SNF गुण प्रतिकारी किमान 27 रुपये प्रति लिटर इतका दर संबंधित दूध उत्पादक शेतकऱ्याच्या वैयक्तिक बँक खात्यावर रोखविरहित आणि पद्धतीत, रोखविरहित म्हणजे कुठल्या प्रकारची रोख रक्कम आपल्या शेतकऱ्यांना मिळणार नाही आणि हे ऑनलाईन पद्धतीने आपल्या खात्यात प्रति 5 रुपये लिटर हे खात्यावर वर्ग आणि DBT सॉफ्टवेअरद्वारे आपल्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती हे आपलं जमा होणार आहे शेतकरी मित्रांनो. त्यानंतर 3.5 आणि 8.5 ऑब्लिक या गुणप्रतीपेक्षा प्रति पॉईंट जर कमी आलं व्हॅट आपला फॅट, तर 30 पैसे वजावट करता येईल. तसेच प्रति पॉईंट वाढीकरताही 30 पैसे वाढ करता यावी अशी याच्यामध्ये तरतूद आहे शेतकरी बांधवांनो. त्यानंतर सदर योजनेच्या अंमलबजावणीकरता बँकेमार्फत विशेष सॉफ्टवेअरद्वारे विकसित करून आणि आपल्या खात्यावरती DBTद्वारे पैसे टाकण्यात येईल शेतकरी बांधवांनो. त्याचबरोबर नोव्हेंबर 2023मधील आकडेवारीनुसार सहकारी दूध संघ व खाजगी दूध प्रकल्पामार्फत होणारे दूध संकलन 149 लाख लिटर प्रतिदिन इतके आहे. प्रस्तावित 5 रुपये प्रति लिटर अनुदानाप्रमाणे एका महिन्याच्या कालावधीकरिता अंदाजित रुपये 230 कोटी इतके अनुदान आवश्यक राहील. तथापि प्रत्यक्ष होणाऱ्या दूध संकलनातील घट व वाढ यानुसार उपरोक्त रकमेत बदल करण्याची शक्यता आहे. आता याच्यामध्ये वाढ किती होती आणि घट किती याच्यात बदल करणार आहे, कारण हा एक प्रायोगिक तत्वावर सरकारनं हा जी निर्णय घेतलेला आहे. वास्तविक हा कायमस्वरूपी निर्णय नाही आहे. सदर योजना 11 जानेवारी, पहा सरकार किती हुशार आहे. सदर योजना दिनांक 11 जानेवारी ते 2 तर 10 फेब्रुवारी 2024 या कालावधीकरता राबवण्यास मान्यता देत आहे. म्हणजे एवढ्यासाठी मान्यता देत आहे. आणि सरकारने हे एक प्रकारे शेतकऱ्यांच्या तोंडाला पाणी पुसलेलं आहे. मला सांगा, आता आपल्या ग्रामीण भागामध्ये कुठं दूध डेऱ्याची नोंदणी वगैरे काहीच नाही आहे आणि आता दूध डेऱ्यालाही.